सरकारचा, शेतकऱ्याला फसवणाऱ्या सरकारचा, आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या, आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या, शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय. जय हिंद, जय जवान, जय किसान.
जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. आज आम्ही शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी महाराष्ट्रामध्ये तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करा, सरसकट शेतकऱ्यांना मदत करा, त्यांचा सातबारा कोरा करा, त्यांना कर्जमुक्ती द्या, प्रत्येक शेतकऱ्यांना पूरग्रस्तांना 1 लाख रुपये आणि जे अतिवृष्टीग्रस्त आहेत खरीप पिकाच्या हंगामाच्या लोकांना हेक्टरी 50,000 रुपयाची मदत करा, ह्या अशा विविध मागण्या घेऊन आम्ही ठिकाणी आंदोलन करतो आहोत. आमचे साप्ती सत्याग्रह आहे, कारण शासनाला जागे करण्यासाठी आम्ही विविध आंदोलन केले, मात्र आजपर्यंत शासनाने कोणताच निर्णय घेतला नाही. दीपावलीला अनुदान देऊ, दीपावली गोड करू म्हणणारे सरकार आजपर्यंत सरकारने शासनाने शेतकऱ्याची दीपावली गोड केली नाही. म्हणून आमची आज मागणी आहे, ते शेतकऱ्याच्या मागण्या घेऊन आम्ही साप्ती सत्याग्रह करतो आहोत. जोपर्यंत शेतकऱ्याच्या मागण्या मान्य होणार नाहीत, आत्महत्याग्रस्त आज शेतकरी वाढलेत, राज्यामध्ये अनेक शेतकरी आत्महत्या करताय, म्हणून आत्महत्या शेतकरी कुटुंबांना प्रत्येकी 10 लाखाची रुपयाची मदत शासनाने करावी. पीक विमा हा सर्व नियम अटी बाजूला ठेवून शासनाने पीक विमा द्यावा, ही देखील बहुजन विकास अभियानची मागणी आहे. अनेक आंदोलनं केली, साप्ती सत्याग्रह, लाटणे मोर्चा, पिपल मोर्चा, इकल मोर्चा, फास आंदोलन, लाटणे आंदोलन असे करून आज आम्ही ठिकाणी साप्ती आंदोलन करत आहोत. यावरही आंदोलन करून शासन जागे नाही झाल्यास बहुजन विकास अभियानच्या वतीने प्रचंड असा आक्रोश मोर्चा आम्ही काढणार आहोत. सांगू इच्छितो. जय हिंद, जय जवान, जय किसान.